एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी gurupushyamrut yog आला आहे. आध्यात्मिक सेवा सुरू करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी gurupushyamrut yog हा अत्यंत लाभदायक मानला जातो, अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपण काही सेवा करू शकतो, काही उपाय करू शकतो. एकवीस नोव्हेंबर या दिवशी gurupushyamrut योगाचा मुहूर्त काय आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कोणत्या सेवा करू शकतो व कोणते उपाय करायचे ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया एकवीस नोव्हेंबर रोजी gurupushyamrut योगाचा मुहूर्त काय आहे. gurupushyamrut yog हा एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होत आहे, ते दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच सकाळी सात वाजेपासून ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत असणार आहे. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येते तेव्हा gurupushyamrut yog तयार होतो. हे नक्षत्र अत्यंत पुण्यफलदायी मानले जाते, ज्याला नक्षत्रांचा राजा देखील मानले जाते. पुष्य नक्षत्राचा स्वामी हा गुरु आहे आणि म्हणूनच हा सर्व कार्य सिद्धार्थ असा योग तयार होतो. gurupushyamrut योगावर कुठलेही नवीन कार्य, नवीन व्यवसाय, जागा खरेदी, गृहप्रवेश किंवा कुठलीही आध्यात्मिक सेवा सुरू केली तर ती लवकर फलदायी होते. म्हणूनच या मुहूर्तावर आपण सेवा करावी, नवीन कार्याला सुरुवात करावी. प्रत्येकाला वाटत असते की आपले घर सुखसमृद्धीने नांदावं, आपल्या घरात लक्ष्मी यावी, ती स्थिर व्हावी. म्हणून या दिवशी आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करू शकतो. माता लक्ष्मीचे या दिवशी आपण स्वागत करावं. लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी वसते. त्यामुळे या दिवशी घरातील जाळे जळमटे साफ करावे. मिठाच्या पाण्याने घर स्वच्छ पुसून घ्यावे. कनकधारा स्तोत्र या दिवशी अवश्य पठण करावं. आपल्या घरात जर श्रीयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल तर या दिवशी आपण आपल्या देवघरात या यंत्राचे स्थापना करू शकतो. ज्यांच्याकडे हे यंत्र असेल त्यांनी श्रीयंत्रावर श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा व कुबेर यंत्रावर पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करावा. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन अवश्य करावं. तसेच कुबेर मंत्राचा जप देखील करावा.
दक्षिणावर्ती शंखाची देखील या दिवशी आपण स्थापना करू शकतो. तसेच कमळगंटेच्या माळेवर लक्ष्मी मातेचा मंत्र जपावा. जिथे श्री विष्णूची सेवा केली जाते तेथून लक्ष्मी कधीच जात नाही. या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामाचाही पाठ करू शकतो. या दिवशी शक्य होईल तेवढे आपल्या गुरुचे नामस्मरण करावे, आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे. अशा प्रकारे ह्या काही सेवा मनोभावाने केल्याने आपल्या काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतील, संकटे दूर होतील. तसेच आपले गुरुबळ वाढून आपल्याला प्रत्येक कामात यश येईल. माता लक्ष्मीची कृपा होईल व लक्ष्मी स्थिर होईल. तर येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर या सर्व सेवा आपण नक्की करा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.